एखादं भावकीवर संकट आलं ना तर येऊ नका तुम्ही. आणि मला एका जणाने प्रश्न विचारला, बाबा तुम्ही शिवाजी महाराजाचं का सांगता, ते काय देव होते का हो? अरे मूर्खा, मी त्याला सांगितलं मला माहित ना माझे राजा छत्रपती देव होते का, शंभू छत्रपती संभाजी महाराज देव होते का, मला हे सांगता येणार नाही. परंतु आज त्यांच्यामुळं मंदिरातला देव, घरातली माय, त्याच्यामुळं मी त्यांना देवच मानणार हो, त्यांना मी देवच मानणार. ऐका, आज महाराज आपल्या देशाची कोणी शोकांती आज बदललेली आहे, फार देशाची शोकांती बदललेली आहे फार. आज सांगावी वाटत नाही बाबा. चार वर्षाच्या मुलीवर वेकडी नजर आहे, वाकडी नजर आहे बाबा. पाहायला कोणी चार वर्षाच्या काय केलं त्या मांगलला, झाली ना ती घटना मांगली, काय त्या मुलीचं पाप होतं. आता त्या मुलीला सुद्धा कपडे कसे घालावे हेच तिला सांगावं लागेल का आपल्याला? आज माणसाची नजर बदललेली आहे बाबा, देशाची शोकांती फार वाईट झालेली आहे. ऐका राजाचा इतिहास थोडा थोडा पाळा हो. ऐका माझ्या राजाचा इतिहास काय होता सांगतो. थाप टाका थोडासा ट्रबल द्या आता. काय माझ्या राजाचा इतिहास होता ऐका. माझ्या राजाचा इतिहास असा होता, गडागडावरती नाव होतं, लोकांच्या हृदया हृदयावरती नाव होतं, लोकांच्या हृदया हृदयावरती नाव होतं, लोकांच्या मना मनावरती राज्य होतं. माझ्या राजाचं होतं कोण?
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
ओ तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छाती,
आपल्या निधड्या छातीवर, हो आपल्या निधड्या छातीवर.
ओ प्राणपणाला लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाला लढले मावळे भरोसा त्या राजावर.
माझ्या राजाचं माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
टाळ टाळ जोरात वाजवा जरा. टाळ वाजवा फक्त टाळ हा. ऐका ऐका हो, माझ्या राजाचा इतिहास काय होता. माझ्या माझ्या राजाचा इतिहास असा, ऐका, माझ्या राजाचा इतिहास होऊन गेला. माझ्या राजाची शोकांती आज अशी झाली. आज राजा पुढे माफी मागायची काम पडाली आपल्याला. राजे आम्हाला एकदा माफ करा हो. काय आमच्या देशाची शोकांती झाली. राजे तुमच्या काळामध्ये बाई डोक्यावरचा पदर आणि मुलगी अंगावरची ओढणी पडू देत नव्हती हो राजा. परंतु बाबा आज आपल्या देशाची एक शोकांती झाली. बाई डोक्यावर पदर घ्यायला तयार नाही आणि मुलगी बापा पुढून जाते पण अंगावरची ओढणी घ्यायला तयार नाही हो. हीच राजा पुढे आम्हाला माफी मागायची काम पडायली. राजे आम्हाला माफ करा हो. राजे अंधार फार झाला, अंधार फार झाला, दिवा पाहिजे आणि या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे हो. महाराष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे. राजे आम्हाला एकदा माफ करा ना, एकदा हो माफ करा राजे, आम्हाला माफ करा. का तुम्ही कोठ्यातली गाय, घरातली माय, अंगणातली तुळस वाचली हो. परंतु आज आमच्या देशाची अशी शोकांती झाली, घरातल्या माईला कोणी वागवायला तयार नाही आणि कोठ्यातली गाय कत्तल खाण्यात जाऊन मारण्यात यायली हो. आणि या मंदिराकडे वळून यायला पायाला कोणी तयार नाही हो. राजा तुम्ही गलती केली का हो? कोठ्यातली गाय, घरातली माय आणि अंगणातली तुळस वाचवली ती. राजे आम्हाला माफ करा हो. आज तुमची देशातली आम्ही कोणती शोकांती पाहू शकत नाही आणि आमच्या वस्त शोकांती चालवल्या सुद्धा चालली नाही हो. राजे ऐका ना हो, राजे एकदा आम्हाला माफ करा. ऐका राजे, तुम्ही जर तुमची जर धर्मपत्नी जर सोडली ना, सर्व स्त्रिया तुम्हाला राजमाता जिजाऊ दिसत होत्या. परंतु आज जर परस्त्री एखादी जर वाटेना जात असेल, तिला आपली बहीण मानायला कोणी तयार नाही हो.
का हो राजे, का राजे आमच्या देशाची अशी शोकांती झाली असेल? राजे एकदा पुन्हा या हो तुम्ही. राजे ह्या हो एकदा, एकदा नक्की या तुम्ही. ऐका ना राजे, आज आमच्या देशातली चार वर्षाची किंवा पाच वर्षाची मुलगी सुरक्षित नाही. का हो राजे? एखादी मुलगी, एखादी डॉक्टरीने एखादा जीव वाचून जर जात असेल ना आणि तिच्यावरच जर बलात्कार होत असेल तर आमच्या देशाचा आज काही फायदा नाही हो. तुम्ही रणांगणामध्ये तुम्ही आज रक्ताच्या धारा उडवल्या, आज रक्तानी भूमी पुण्य केली असं असं वाटते राजे. तुम्ही उगीच ती तलवार चालवली हो. काय आमच्या देशाची शोकांती झाली. आज कोणी देशाची शोकांती पाहायला तयार नाही हो राजे. राजे एकदा माफ करा हो राजे, एकदा आम्हाला माफ करा राजे, आम्हाला एकदा माफ करा.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, हो भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानतो जगला माणुसकीवर, हो जगला माणुसकीवर, हो जगला माणुसकीवर. ओ पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या राजाचं माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
हो एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव
गाजते गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
ऐका हो, आपल्या राजाचा इतिहास थोडा तरी पाळा. जर बाबा जर धर्मावर संकट आलं तर एकत्र या. अहो भावकी भावकी जर आपल्या भावक्या किती जातील किती येतील आपल्याला काही गरज नाही बाबा. परंतु जर एखाद्या धर्मावर जर संकट आलं ना, धर्मासाठी एकत्र या हो. तुम्हाला सांगतो, आज वीस ते पंचवीस तीस वर्षांनी आज सत्ता राहील मुसलमानाची आपल्यावरती सध्या.
सत्ता म्हणजे तुम्ही म्हणसाल ते आपल्याला येऊन मारणार, मारतील. परंतु आज मी काल उदगीरला गेलो होतो बाबा, सकाळचं काल परवा दिवशी उदगीरला कीर्तन झालं ऐका. आणि मी लातूर ओलांडलं बाबा, लातूर परभणीच्या नंतर लातूर लागते ना, ते ओलांडलं आणि बघत गेलो. अहो सर्व हँडरायटिंग खालून त्याच्या त्याच्या मुसलमानाची लिहिलेली आणि त्याचे सर्व जाग्यावर मुसलमानच आहेत लिहिलेले. बसायला तिकीट फाडायला काही मुसलमान येतात, कधी कधी गेले तर बघा नक्की देशावर. आज मुसलमानाचं आपलं तुमचं एकच झालं फक्त, एक तेरा एक मेरा, दो तुम एक मैं, बस. आज त्याची संख्या भरपूर क प्रमाणात झालेली आहे बाबा. जर धर्मासाठी जर एकत्र आले नाही ना दादा, तर गुलामी आपल्याला मुसलमानाच्या हातात खाली करावी लागेल. आज या नारदाच्या गादीहून मी पण तुम्हाला सांगतोय, आज लय सत्ता वाढली बाबा त्यांची. सत्ता एकदा त्याच्या सर्व हातात गेला ना. आणि आजचे नेते पण बघा, आज आपल्याकडे कमी येतात, पहिल्या मुसलमानाकडे जास्त चालले चालले का नाही बाबा? मला राजकारण काढायचं नाही, पण पहिले जर नेते पहिल्यांदा कुठं जात असतील तर मुसलमानाकडे जाते का? त्याची संख्या वाढलेली आहे. धर्मासाठी एकत्र आले पाहिजे. ऐका मुलींनो, तुमचा मोठा भाऊ किंवा लहान भाऊ म्हणून समजा. देशाची संस्कृती थोडी थोडी पाळा. कपाळाला चंद्राची कोर लावून हिंडा आणि अंगावरती ओढणी घेऊन हिंडा. जर तुमच्यावर जर कोणा काळ्या नजरेने जर पाहिलं तर मग म्हणा आपल्याला येऊन. आज आपली शोकांती बदलली, कपडे छोटे घालणं चालू आहेत बाबा. देशाची आपल्या खेड्याची तरी बरी आहे बाबा. आज मुंबई गिंबई साईडला गेला ना, एवढे कपडे घालणार काहून नाही बलात्कार होणार बाबा. देशाची संस्कृती आपण सोडून दिलेली आहे पाळणं, कोणी पाळायला तयार नाही. देशासाठी एकत्र या, धर्मासाठी एकत्र या. ऐका हो. आणि फक्त या जगात फक्त एकमेव राजा होऊन गेला, आपल्या आईसाठी स्वराज्य घडून गेला. बाकी आपले पोर आहेत. बायको तुझ्यासाठी काय पण ट्रबल कमी करा, बायको तुझ्यासाठी काय पण, आपले पोरं म्हणतात. अरे आठवून पाय त्या माईचे दिवस, लेकच पोटी म्हणून किती केले होते नवस. इकडून तिकडून देव तिच्या नवसाला पावला आणि तुझ्यासारखा हिरा तिच्या पदराला घावला. लहानपणी माय तुला शेतामध्ये न्यायची, ऊन लागू नये म्हणून स्वतःच्या पदराची सावली धरून राहायची. तुला भूक लागल्यावर तू टाय टाय रडायचा, मायचं दूध आटल्यावर रक्त सुद्धा वडायचा. अरे रक्त पिऊन पोचलेले का, त्या रक्ताचा मान थोडा ठेव. पवित्र अशा माईचा करू नको अपमान रे, करू नको अपमान. आता फक्त एक कर, दारातल्या माईला घरात आण. अरे किती दिवस जगणार आहे त्या झाडावरच पिकलेलं पान. अरे तू गोड धड खा, पण त्या माईला शिळी तरी वाढ. आणि शिळी वाढत असताना बायको आड आली, तिला घराबाहेर काढ. अरे बायको सोडून जाणार नाही, मी तुला बॉन्डवर सही देतो, आणि जर यदा कदाचित गेली तर मला येऊन भेट, मी तुला दुसरी करून देतो. बायको सोडून जाणार नाही. अरे बायको आतापर्यंत कोणाची सोडून गेली नाही, माय बापाला सांभाळते म्हणून.
पण आपण सांभाळायला तयार नाही. आणि बायको जर एकदा कदाचित गेली, अरे तू आंधळा नाही, तू पांगळा नाही, तुला तुझीच कळली नाही किंमत. आणि बायको नवरा मायबापाला सांभाळतो म्हणून सोडून जायची नसते हिंमत. माईने तुला वाघ बनवलं, माईने तुला वाघ बनवलं, माईच्या पाया पड आणि माईला म्हण फक्त माय तुझ्यासाठी काय पण, माय तुझ्यासाठी काय पण. अरे रक्ताचं पाणी केलं त्या माईनी आपल्यासाठी, आणि त्या मा माईला आज पायाला कोणी तयार नाही. धर्मावर हे संकट मोठे आहे बाबा. धर्मासाठी एकत्र या. ऐका, शेवटचे दहा मिनिटं मी शिल्लक घेतले, माफी मागून. धर्मासाठी एकत्र या हो. आणि भावकीसाठी नाही आली चालतात, पण धर्मासाठी नक्की एकत्र या. नाही तर तीस ते पंचवीस वर्षाच्या नंतर सत्ता द्यायचीच चालणार. नारदाच्या गादीहून पण सांगतो मी, आज आज भरपूर प्रमाणात मुसलमान वाढलेले आहेत. धर्मासाठी फक्त एकत्र या एवढंच म्हणायचं. माझं कीर्तनात तुम्हाला काही नेता नाही आलं नाही, नका नेऊ, फक्त धर्मासाठी एकत्र या रे, फक्त धर्मासाठी एकत्र या. आपला धर्म बुडला नाही पाहिजे, आपला धर्म टिकला पाहिजेत, फक्त धर्मासाठी एकत्र या. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे. ऐका, झालेली कीर्तन सेवा हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची ठेवेले आनंद तैसे चिरा हवे चित्ते असू द्यावे समाधान. वाहिला उद्योग दुःखाची केवळ भोगणे ते फळ संचिताचे, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाव हा संसार देवा पायी. जर एखादा बोलता बोलता जर वेडा वाकडे शब्द केला असेल तर माझ्या बुद्धीचा दोष म्हणा म्हणून मला वापस द्या, मी त्याला सुधारवायचे प्रयत्न करील बाबा. आणि जे काही चांगले आहे ते माझे गुरुवारी हरिभक्त पारायण रेणुकादास भगवान बाबा यांचं म्हणून तुम्ही श्रवण करा. आणि माझ्या कीर्तनाला गुणजन मंडळी लाभलेली आहे तुमच्या सगळ्यांच्या चरणी. आमचे गजानन माऊली असतील, आमचे पवनदादा असतील, एकूण ते देऊळगावचे बाबा असतील, पंचकोशीतील भजनी मंडळ चोपदार बाबा, हे गावातले भजनी मंडळ असेल, आपल्या गावातच अभिषेक महाराज, आणि तुमच्या गावात एक दुसरं एक वैभव, काय त्याचं नाव आहे, शंकर महाराज आहे ना, शंकर महाराज, अभिषेक महाराज, अनिकेत महाराज, इकडून माझ्या गावातले आलेले आमच्या रमतेराम महाराज संस्थांचे अध्यक्ष, त्याचं एक स्वप्न आहे ऐका. आणि माऊलीने माझं ते स्वप्न एक तेवढी मी प्रार्थना करेल माऊलीला, त्याचं फक्त एकच आहे, रमतेराम महाराज हे संस्थान प्रति शेगाव करायचं त्याचं स्वप्न आहे. ते माऊलीने सुद्धा रमतेराम महाराज सुद्धा त्यांच्या हाताने कार्य पूर्ण करून घेतील. काय भव्य दिव्य सप्ताह झाला बाबा, आले असतील एखादा कोणी कोणी आला असेल कडोलीला सप्त्याला, भव्य दिव्य दृष्ट लागण्यासारखा सप्ताह झाला बाबा. गोड नियोजन तरुण मंडळी सप्त्याकरिता, तुमच्या गावातली तरुण मंडळी सप्त्याकरिता आहे, मला एक खूप आनंद वाटला. आणि आमच्या गावातले हे सुद्धा तरुण मंडळी सप्त्याकरिता आनंदाने यावेळी सप्ताह बाबाला आनंदाने पार पडला. आणि रामादादा असतील, आमचे पत्रकार मगर बाबा असतील, मगर बाबाच्या चरणी, तिकडून दीपकदादा आपले माई सिस्टीमवाले, आणि माझे वडील पण माझ्या कीर्तनाला आले, माझ्या वडिलाच्या चरणी नतमस्तक. आणि आमचे यूट्यूब चॅनल असणारे महाराज, काही जर चुकीचं वेकडं असलं तर काढून टाका. हां, सध्या ट्रेनिंग माहिती काय चालू आहे पुरुषोत्तम बाबाकडं, लय अवघड झालं. काही एखादा वेडा वाकडा शब्द असेल तर काढून टाका. ऐका, तुमच्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि कीर्तनाला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर माऊली ज्ञान.
ज्ञानेश्वर माऊली.